नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. खरं तर आपण पाहतच आहोत की आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा जाहीर झालेला आहे. तर मित्रांनो, खरोखरच आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आपल्याला मिळणार का? तर मित्रांनो हो, आपल्याला आता नमो शेतकरीचा चौथा हप्ता तब्बल नव्वद लाख शेतकऱ्यांना मिळणार असून सुमारे तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी हा सरकारने नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी जाहीर केलेला आहे. हो मित्रांनो, खरोखरच नव्वद लाख शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. तर मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ भेटलेला आहे तर ते सर्व शेतकरी नमो शेतकरी किसान योजनेसाठी पात्र आहेत. हो मित्रांनो, आत्ताच दोन दिवसांपूर्वी जे पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे तर या पावसाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीखही जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, आता लवकरच म्हणजे जुलै पाच जुलै रोजी आपल्याला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा मिळेल अशी शक्यता म्हणजे जसं पावसाळी अधिवेशनामध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण नमो शेतकरी किसान योजनेचे सुमारे तीन हप्ते घेतलेले आहेत आणि आता आपल्या सर्वांना आतुरता लागली ती म्हणजे चौथ्या हप्त्याची. तर मग मित्रांनो, आता खरोखरच सर्वांना तीस चौथा हप्ताही मिळणार आहे. तर मग मित्रांनो, आतापर्यंत आपण जसे पी एम किसान योजनेचे सतरा हप्ते घेतलेले आहे तर त्याच धर्तीवरती राज्य शासनाने आपल्यासाठी नमो शेतकरी किसान योजनाही राबवलेली आहे. तर मित्रांनो, सरकार शेतकऱ्यांना बी बियाणांसाठी असेल, शेती खर्चासाठी असेल तर या योजनेचा लाभ हे देत असते. तर मग आता सगळीकडेच पेरणीची वेळ आहे आणि मग आता सर काही शेतकऱ्यांना याचा उपयोग हा बी बियाण्यांसाठी होऊ शकतो. खरं तर ही रक्कम खूपच कमी आहे, परंतु काही शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण.